माता की, भारत माता की जय! श्रीराम, जय श्रीराम! अब की बार, अब की बार! जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब. संपूर्ण उत्साह आहे. खर तर त्यांचा एक एक शब्द ऐकण्यासाठी संपूर्ण पंचक्रोशीतून इतक्या मोठ्या संख्येनं, लाखोंच्या संख्येनं आपण इथं उपस्थित आहोत. असे या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा आजच्या या सोहळ्यासाठी मी कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं त्यांचं स्वागत करते. आणि यानंतर या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असणारे आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मान्यवर म्हणून आपल्या सर्वांना संबोधित करतायत, ज्यांनी खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहत या संपूर्ण सभेला एक चैतन्य आणून देताना प्रत्येक महायुतींच्या प्रेमींच्या मनगटामध्ये बळ देण्याचा प्रयत्न केलाय, असे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं स्वागत आणि त्यांचा यथोचित सन्मान सुरुवातीला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी महाराष्ट्राची प्रतिमा, महालक्ष्मीची प्रतिमा आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते सन्मानाचा कोल्हापुरी फेटा बांधून आपण त्यांचं स्वागत करतोय. जोरदार टाळ्यांची दाद आपण त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी देऊया. यानंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री, ज्यांचा जन्म रामनवमीच्या दिवशी झालेला आहे, असे हसनजी मुश्रीफ साहेब अयोध्येच्या रामलल्लाची मूर्ती देऊन सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं स्वागत करतायत. ज्यांचा जन्मच खऱ्या अर्थानं रामनवमीच्या दिवशी झालेला आहे, प्रभू रामचंद्रांच्या विचारानं आपलं ध्येय सुरू आहे, असे हसनजी मुश्रीफ साहेब यांच्यानंतर खासदार संजयजी मंडलिक साहेब कोल्हापुरीचा सेंद्रिय गुळ ते सन्मान्य पंतप्रधान साहेबांना देत आहेत. सन्माननीय खासदार संजयजी मंडलिक साहेब यांच्या शुभ हस्ते कोल्हापूरचा सेंद्रिय गुळ आपण पंतप्रधान साहेबांना प्रदान करतोय. यानंतर सन्माननीय खासदार धैर्यशीलजी माने यांच्या वतीनं संत श्रेष्ठ गुरु बाळू मामांची मूर्ती, लाखोंच्या श्रद्धेने इथं बाळू मामांचे भक्त उपस्थित आहेत. या भक्तांच्या साक्षीनं पंतप्रधान साहेबांना संपूर्ण कोल्हापूरवासियांच्या वतीनं संत गुरु बाळू मामांची मूर्ती या ठिकाणी प्रदान करण्यात येते. पण त्याच्या आधी या निमित्तानं सन्मान्य खासदार धनंजयजी महाडिक साहेब महालक्ष्मीची अतिशय देखणी अशी मूर्ती आपण इथं देतोय. या करवीर नगरीमध्ये सन्मान्य खासदार महाडिक साहेबांच्या शुभ हस्ते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं स्वागत या ठिकाणी झालंय. मी सगळ्या मान्यवरांचं स्वागत करतेय आणि सर्वांना पुन्हा एकदा स्थानापन्न होण्यासाठी विनंती करतेय. आणि यानंतर मी या ठिकाणी आमंत्रित करतेय ज्यांनी खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या विचारांचा वसा आणि वारसा अखंडपणे पुढे घेऊन जाताना हिंदुत्वाचा पुरस्कार केला असे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांना मी विनंती करते, त्यांनी या विराट आणि ऐतिहासिक सभेला संबोधित करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की. तिथे जे कोपऱ्यात जास्त उभे आहेत लोक, पोलिसांनी त्यांना जरा इकडे सोडले तर हजारो लोक बाहेर उभे आहेत, हजारो लोक. थोडे या इकडच्या साईडला सोडा. अयोध्यापती प्रभू रामचंद्र की जय. श्रीराम. करवीर वासिनी अंबाबाईला त्रिवार वंदन. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. करवीर संस्थापिका ताराराणी साहेब यांना वंदन आणि बाळू मामांना देखील वंदन. राजर्षी शाहू महाराजांना वंदन आणि या देशाचे लोकप्रिय, यशस्वी आणि फक्त देशात नाही तर जगभरामध्ये पहिल्या नंबरचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मी करवीर नगरीमध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून स्वागत करतो. आणि जीवाला जीव देणाऱ्या कोल्हापूरकर वासियांना माझा रामराम करतो, नमस्कार करतो. आणि मोदीजींचं या पावन धर्तीवर मनापासून या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आपल्याला या ठिकाणी सभेची वेळ दिली.
खरं म्हणजे महायुतीवर आणि आदरणीय मोदीजींवर विश्वास ठेवून या ठिकाणी प्रचंड असा जनसागर लोटलेला आहे आणि यामुळे आपले महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने हे जिंकल्यात जमायत ना. धनुष्यबाण आला आणि पंजा कायमचा गेला. इथली जनता 7 तारखेला धनुष्यबाणाच्या खटक्यावर बोट ठेवेल.